तुम आगे बढ़ो. अरे आवाज कुणाचा? धर्मवीर आनंद दिघे साहेब, धर्मवीर आनंद दिघे साहेबांचा, छत्रपती शिवाजी महाराज की
कॅमेरा थोडा खाली घे, थोडा खालून घे, खालून घे थोडा.
जय भवानी. या ठिकाणी आपल्या सर्वांचे लाडके मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे.
बोल ना मग, चल आवाज दे.
साहेब सेंटर.
आज या ठिकाणी महिला आघाडीच्या जिल्हा संघटक
साहेब
साहेब थोडे इथे
तथा राज्य महिला आयोगाच्या सदस्या संगीताताई चव्हाण तसेच युवा सेनेचे जिल्हा प्रमुख
साहेब साहेब
लाईटिंग त्यांना दिसत नाही आपण, त्यांना दिसत नाही आपण, त्यांना दिसत नाही वाटतं आपण.
गजानन कदम, रविराज बडे तसेच त्यांच्यासोबत सर्व युवा सेना व महिला आघाडीचे पदाधिकारी साहेब या ठिकाणी प्रवेश करतायत. साहेब, हा बीड जिल्ह्यातील उबाठाचा प्रवेश करण्याचा हा चौथा टप्पा आहे आणि या चौथ्या टप्प्यामध्ये सर्वसामान्य शेवटच्या घटकापर्यंत शिवसैनिक आज आम्ही आपल्याला शब्द दिल्याप्रमाणे आज आपल्या समोर हजर आहे साहेब.
मित्रा खाली बस.
नक्कीच या शिवसैनिकांचं कौतुक करावं तेवढं कमी आहे, कारण आपली लाडकी बहीण, मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना आपण सुरू केल्यानंतर आज आपण बघताय साहेब, या ठिकाणी ग्रामीण भागातल्या शेकडो महिला आज या ठिकाणी प्रवेश केलेल्या आहेत. नक्कीच आपल्या कामाची पावती आज या ठिकाणी सर्व महाराष्ट्र पाहतोय. या ठिकाणी बंजारा समाज या ठिकाणी प्रथम संगीताताई चव्हाण यांचा प्रवेश मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांच्या हस्ते होतोय. साहेबांनी या ठिकाणी युवा सेनेचे जिल्हा प्रमुख गजानन कदम यांचा या ठिकाणी प्रवेश होतोय. त्यानंतर ॲडव्होकेट रविराज बडे युवा सेना जिल्हा प्रमुख यांचा या ठिकाणी प्रवेश होतोय. या ठिकाणी अरे हा आवाज कुणाचा? हिंदू हृदय सम्राट माननीय शिवसेना प्रमुख balasaheb thackeray यांचा, धर्मवीर आनंद दिघे साहेबांचा, महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री शेतकरी पुत्र माननीय एकनाथजी शिंदे साहेबांचा, अरे आवाज कुणाचा? या ठिकाणी प्रवेशाची यादी साहेब खूप मोठी आहे. काही मला वाटतं या ठिकाणी बीड जिल्हा शिवसेनेच्या वतीनं मला वाटतं गौरव महिला या ठिकाणी मी नावं घेतो, शेख फरजाना शेख, गौरव राठोड मी पहिल्यांदा बोलवतोय.
सांग ना सर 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 हो दिनेश सर.
या ठिकाणी बंजारा समाजाच्या महिलांच्या वतीनं साहेबांचा सत्कार होईल.
हा हा बस बस बस. लाईट आहे ना समोर, दिसत नाही त्यांना.
Camera camera.
अगोदर बंजारा समाजाच्या वतीनं पारंपरिक पद्धतीनं साहेबांचा सत्कार होईल. मी आमच्या बंजारा समाजाच्या भगिनींना विनंती करतो की त्यांनी मंचावर येऊन
ओ मोबाईल,
नाही, खाली बसा, खाली बसा, 2 मिनिट खाली बसा. तुम्ही या, तुम्ही या, पुढे या. या ठिकाणी बंजारा समाजाच्या वतीनं माननीय नामदार मुख्यमंत्री साहेबांचा सत्कार या ठिकाणी होतोय.
कॅमेरा कॅमेरा, ए मित्रा, होय. अरे एक साईडला अरे.
पारंपरिक पद्धतीने या ठिकाणी सत्कार होतोय. यानंतर तुम्ही या साईडला या, ताई इकडे तोंड करा, ताई.
ए
ताई तुम्ही इकडे तोंड करा.
अरे काय गडबड आहे, त्यांना काय कळणार. बस बस
बीड जिल्हा शिवसेनेच्या वतीनं यानंतर बीड जिल्हा शिवसेनेच्या वतीनं
साहेब इथे
सर इकडे, सर इकडे, सर इकडे.
नाही चालले. कॅमेरा कॅमेरा खाली नाही ना, इथे येणार आहेत गाडीच्या इथे.
एकनाथ जी शिंदे साहब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। एकनाथ जी शिंदे साहब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। जय भवानी, जय भवानी। शिंदे साहेबांचा,
कॅमेरा कॅमेरा थोडा खाली आहे.
त्यांनी नाव घेतलं तोपर्यंत पुढे यायचंय. या ठिकाणी
पहिला बोलून घेऊ हो दिनेश सर, बोलून घेऊया मग.
इथंच बोलू द्या पहिलं, मग शेवटी तो कार्यक्रम.
साहेबच बोलतायत.
फरजाना शेख फरजाना उपजिल्हा संघटक बीड, त्यानंतर जमुनाताई साखरे विधानसभा समन्वयक परळी, काझी शहर संघटिका, मनोरमा डोईफोडे उपजिल्हा संघटक, कविताताई घोरपडे, कावेरीताई हुले, सुनीताताई जाधव, प्रमिलाताई भोसले, योगिताताई चिंचकर, यानंतर अनुसयाताई पवार, यमुनाताई राठोड, सोजराबाई ताई चव्हाण, अनिताताई राठोड गेवराई, रोहिणी जाधव उपशहर संघटक बीड, राणीताई जाधव, सारिकाताई गायकवाड यांनी सर्वांनी समोर यायचंय.
हो.
नुजतताई शेख, सर्व मुख्यमंत्री साहेबांच्या सर्व लाडक्या बहिणी या ठिकाणी शिवसेनेमध्ये प्रवेश करतायत. नक्कीच ही योजना तळागाळापर्यंत किती पोहोचली आहे याची ही प्रचिती देणारी ही घटना आहे. ग्रामीण भागातील सर्व महिला शिवसैनिक. यानंतर युवा सेनेचे
हे कॅमेरा थोडा खाली घे रे.
ए भाई, कॅमेरा खाली घे, खाली घे.
या ठिकाणी युवा सेनेचे जिल्हा प्रमुख गजानन कदम व दुसरे जिल्हा प्रमुख रविराज बडे यांच्या नेतृत्वाखाली काही पदाधिकारी प्रवेश करतायत. शैलेश कासार, जगदीश वखरे, अक्षय घल्लाळ, ओम आगलावे, प्रवीण लांडगे, यश लांडगे या सर्वांनी स्टेजवर यायचं नाही.
हे ओ माईक
यायचं नाही म्हणतात.
समोर या, पाठीमागे येऊ नका, समोरून या, खाली या, पाठीमागे
यायचं नाही म्हणले ते.
गेले ते, गेले ते.
झालं रे.
हॅलो हॅलो, आवाज येत नाही. या ठिकाणी युवा सेनेच्या युवा सेनेचे शिवसैनिक दीपक कदम, विभीषण कदम, अमोल जाधव, सचिन जाधव, सरपंच कृष्णा सायरो संकोट, दीपक धनुषरे,
अरे समोरून साईडला.
विशाल डोंगर, विभीषण केसकर, अशोक सोनवणे, राजाभाऊ कराड, संदीप नकाते, संतोष भाऊ नलवाणी माजलगाव, रमेश सावंत माजलगाव, राज तिडके, राम मुकुटे, अमन भालेराव, नाना शिंदे, गणेश उराक, मेघनाथ काळे, आदित्य जाधव, इंद्रजित पांचाळ, सोहेब पवार, अभि तिरे, राज तिडके, राजेंद्र सानवटे, रामेश्वर गिरवटे, त्यानंतर बाळासाहेब चव्हाण, गौरव राठोड, इंद्रजित पांचाळ, धोंडीराम जाधव, बाबासाहेब राठोड, सुभाष जाधव, उत्तम बाळू जाधव, सोनवणे, राज तांबारे, विलास राठोड, सूरज कराड.
ओ ओ ओ भाई.
चला, खाली चला, खाली चला, खाली चला, चालेल, खाली.
हो दिनेश सर, तुमचं साहेबांचा माईक द्या साहेबांना. चालू आहे, लाईव्ह चालू आहे.
ओय.
ए भाई, ए खाली होते, ए खाली बस.
खाली बसा सगळे, सगळे 5 मिनिटं खाली बसा. आपापल्या जागेवर बसून घ्या. खाली बसा, खाली बसा. खाली बसा, खाली बसून घ्या. 5 मिनिटं. खाली बसून घ्या.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी. आवाज येतोय माझ्या? आवाज येतोय?
आवाज येतोय?
इकडे या ना सगळे.
चला खाली थांबा, आता येतो ना. बीड जिल्ह्यातील सर्व कार्यकर्त्यांचं मी मनापासून स्वागत करतो, आपल्याला सगळ्यांना शुभेच्छा देतो. जिल्हा प्रमुख अनिल जगताप आणि जिल्हा प्रमुख सचिन यांच्या दोघांच्या मार्गदर्शनाखाली संगीता चव्हाण आपल्या महिला आघाडीच्या जिल्हा प्रमुख आणि महिला आयोगाच्या सदस्य, गजानन कदम युवा सेनेचा जिल्हा प्रमुख आणि रवी बडे युवा सेनेचा जिल्हा प्रमुख आणि असंख्य सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते या सगळ्यांनी या ठिकाणी आज शिवसेनेमध्ये प्रवेश केला आहे. मी आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करतो, आपल्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा देतो. खरं म्हणजे 2 वाजून गेलेत, मला वाटतं हा ऐतिहासिक हा प्रवेश दिसतोय. हा बीडचा इतिहास आहे असा. अनिल जगतापचा 1:30 वाजता रात्री प्रवेश झाला, तर तुमचा 2:15 वाजता होता. तुम्ही सगळ्यांनी जेवण केलंय? हा, महिलांनी नाही, मग आता तिकडे सगळी व्यवस्था केली आहे आणि उशिरा आले. मी आपल्या सगळ्यांना एवढ्यासाठी शुभेच्छा देतो की इतक्या लांबून आपण या ठिकाणी आलात आणि आज बाळासाहेबांच्या, दिघेसाहेबांच्या विचारांच्या शिवसेनेमध्ये आज आपण प्रवेश करताय. खरं म्हणजे गेल्या 2 वर्षापासून आपण या राज्यातल्या अनेक लोकांनी, अनेक जिल्ह्यातल्या, अनेक तालुक्यातल्या पदाधिकारी, आमदार असतील, खासदार असतील, जिल्हा परिषद सदस्य, अध्यक्ष, नगरसेवक, जिल्हा प्रमुख, तालुका प्रमुख अशा सर्वांनीच या ठिकाणी प्रवेश केला आहे. खरं म्हणजे 2 वर्षापूर्वी आपण आपल्या सर्वसामान्यांच्या मनातलं सरकार स्थापन केलं आणि 2 वर्षामध्ये आज आपण या राज्यामध्ये अनेक विकासाचे प्रकल्प सुरू केले जे अडीच वर्षात मागच्या महाविकास आघाडीने बंद पाडले होते, ते सुरू केले. अनेक योजना आपण सुरू केल्या. त्याच्यामध्ये मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना जी सुरू केली आहे, आता तुमच्या खात्यामध्ये 17 तारखेला 2 हप्त्याचे पैसे पोहोचतील.
आणि विरोधक म्हणाले लाडकी बहीण आणली, लाडक्या भावाचं काय? आम्ही लाडका भाऊ पण आणला आणि लाडक्या भावाला पण जे 12वी आहेत त्यांना 6,000, डिप्लोमा 8,000 आणि डिग्रीला 10,000 रुपये महिन्याला. आणि हा प्रशिक्षण भत्ता आहे, म्हणजे आपला हा कार्यकर्ता तरुण आपल्या कारखान्यामध्ये, कार्यालयामध्ये अप्रेंटिसशिप करेल आणि ट्रेनिंग घेईल. स्किल आपलं डेव्हलपमेंट डिपार्टमेंट आहे, त्याच्या माध्यमातून आपल्याला मार्गदर्शन मिळेल. ही देशातलं पहिलं आपलं राज्य आहे ही योजना आणणारं. आणि त्याचबरोबर महिलांना मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना आपण केली. महिन्यातून गॅस सिलेंडर वापरतात की नाही लोक? गॅस सिलेंडर वापरतात ना? मी महिन्यातून 3 गॅस सिलेंडर तुम्हाला मोफत देण्याचा निर्णय केलेला आहे. वर्षातून, महिन्याला लागत नाही, वर्षातून, वर्षातून. आणि त्याचबरोबर तुमच्या मुलींना डॉक्टर बनायचं आहे, इंजिनियर बनायचं आहे, वकील बनायचं, ते 100% फी सरकार भरणार आहे, तोही निर्णय आपण घेतलेला आहे.
शिंदे साहब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। शिंदे साहब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं।
कारण यापूर्वी मुलींची 50% फी सरकार भरत होतं उच्च शिक्षणाची. एका मुलीने आत्महत्या केली, तिच्या पालकांना 50% फी देखील भरता आली नाही, म्हणून ही जेव्हा बातमी मला कळाली त्यावेळेस रात्री 1:30 1:45 वाजता संबंधित विभागाचे मंत्री चंद्रकांत पाटील यांना मी फोन केला आणि त्या दिवशीच ठरवलं की आपल्या राज्यातल्या मुलींना उच्च शिक्षण घ्यायचं असेल तर ते सरकार पूर्ण 100% तिची फी भरणार. तोही निर्णय आपण घेतला. आणि ज्येष्ठ लोक आहेत आपले, त्यांना वयोश्री योजना आपण केली. आज महिलांना 50% ST मध्ये सवलत, प्रवास करताना ST ने महिला का नाही करत? हात वर करा, कोण कोण प्रवास करत? सगळे प्रवास करतात. 50% ST मध्ये सवलत दिली, त्यामुळे तोट्यात गेलेली ST फायद्यात आली तुमच्यामुळे. आणि म्हणून वयोश्री योजना आहे, अनेक योजना आपण केल्या. काही ज्येष्ठांना देवदर्शन करायचं असतं, तीर्थक्षेत्रावर जायचं असतं, त्यासाठी देखील मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजना आपण सुरू केली आणि ती देखील सुरू होईल. आता या लाडक्या बहिणीखाली सगळ्या योजना दबून गेलेल्या आहेत. आता फक्त लाडक्या बहिणीचेच फॉर्म भरतायत सगळे लोक, बरोबर ना? आता विरोधक म्हणतात लाडकी बहीण योजना म्हणजे ही फक्त निवडणुकीची घोषणा आहे, परंतु परंतु आपल्याला मी सांगतो की ही घोषणा नाही, eknath shinde दिलेला शब्द पाळतो, जे बोलणार तेच करणार. आणि आमचं महायुती सरकार जे आहे हे महायुतीचं सरकार सर्वसामान्यांचं आहे आणि म्हणून त्यांना माहीतच नव्हतं की अशा प्रकारची योजना सरकार आणेल आणि म्हणाले कुठून पैसे आणणार, काय करणार, योजना फसवी आहे. पण तुम्हाला सांगतो माझ्या लाडक्या बहिणींनो, 33,000 कोटी रुपयाची व्यवस्था आपल्या या लाडक्या बहिणी योजनेसाठी आपण केलेली आहे. पूर्ण वर्षाचा बंदोबस्त केला आहे आणि लाडक्या भावांना देखील हे प्रशिक्षण जे आपण स्टायपंड देणार आहे त्याची 10,000 कोटीची व्यवस्था केलेली आहे. आणि म्हणून एकूण 55,000 कोटी रुपये सगळ्या ज्या योजना आहेत, गॅस सिलेंडर पासून, वयोश्री पासून, युवा प्रशिक्षण पासून लाडक्या बहिणीपर्यंत या सगळ्यांची पूर्ण आर्थिक वर्षाची तरतूद केलेली आहे. आता हे सगळं योजना जाहीर झाल्यानंतर बोले खोटी घोषणा आहे आणि कोर्टात गेले. कोर्टाने देखील माझ्या लाडक्या बहिणींच्या बाजूने निकाल दिला आणि त्यांना फेटाळून लावलं. आणि म्हणून लाडक्या भावांच्या योजनेला पण ते जातील कोर्टामध्ये, पण काळजी करू नका. न्यायालयाला माहीत आहे की सर्वसामान्यांचं सरकार अशा प्रकारच्या योजना आणू शकतं, त्यांना अधिकार आहे. आणि म्हणून माझ्या लाडक्या बहिणींना मला भेटायचं होतं, संवाद साधायचा होता, म्हणून आपल्याला या वर्षा निवासस्थानी मी बोलावलं. एवढ्या उशिरा आपण आलात, एवढा त्रास घेऊन आलात, त्याबद्दल आपल्याला मनापासून धन्यवाद देतो. पूर्वी हे वर्षाचं निवासस्थान काय उघडा होता का दरवाजा? वर्षा निवासस्थान आज सर्व जनतेसाठी खुलं केलेलं आहे. याचं कारण हे सर्वसामान्यांचं सरकार आहे. हे वर्षा निवासस्थान पण आपलंच आहे, हे सर्वांचं आहे. आणि म्हणूनच आज आपण पाहतोय की या राज्यामध्ये अनेक कामं, अनेक योजना, म्हणजे विकास एकीकडे, कल्याणकारी योजना दुसरीकडे, याची सांगड घालण्याचं काम आम्ही केलेलं आहे. आणि म्हणून आम्ही जे जे बोललो ते केलेलं आहे, जे होणार आहे तेच आम्ही बोलतो. आणि म्हणून तुम्हाला एवढीच विनंती आहे, जास्त उशीर झालाय, आपण या ठिकाणी आलात त्याबद्दल मनापासून मी धन्यवाद देतो. तुम्हाला एवढंच सांगतो, जे लोक विरोधामध्ये जे तुम्हाला पैसे मिळू नये म्हणून जे प्रयत्न करतायत, जे लोक कोर्टात गेलेत ते कपटी सावत्र भाऊ बरोबर लक्षात ठेवा.
आता म्हणाले की तुम्ही 1,500 रुपयाची भीक देताय, तुम्ही त्यांना विकत घेताय. मला सांगा, आता ज्यांच्याकडे करोडो रुपये पडले त्यांना 1,500ची काय किंमत आहे? 1,500ची किंमत तुम्हाला आहे. 1,500 रुपयामध्ये माझी बहीण आपल्या मुलासाठी, आपल्या पतीसाठी, आपल्या परिवारासाठी खर्च करेल. 1,500 रुपये महिना म्हणजे 18,000 रुपये वर्षाला. आणि म्हणून जे लोक आपली टिंगल करतायत, जे आपला अपमान करतायत, त्यांना फक्त तुमच्याकडे निवडणुकीमध्ये येतील तेव्हा लक्षात ठेवा. ठेवाल ना बरोबर? एवढंच ठेवा, कारण हे सावत्र भाऊ आहे आणि तुम्ही माझ्या बहिणी आहात. मला एक सख्खी बहीण आहे. आता तुम्ही महाराष्ट्रातल्या माझ्या सगळ्या लाखो करोडो सख्या बहिणी आहात, त्यामुळे तुमच्याशी हा भाऊ खोटं बोलणार नाही. आम्ही जिथे जातोय आता तिथे बहिणी स्वागतासाठी उभ्या असतात, राख्या बांधतात, ओवाळणी करतात. आणि म्हणूनच तुम्हाला फक्त राखी पौर्णिमा नाही, भाऊबीज नाही, तर दर महिन्याला या आमच्या महायुती सरकारकडून ओवाळणी मिळणार आहे. आणि म्हणून माहेरचा आहेर म्हणतात ना, तो दर महिन्याला तुमच्या खात्यात जमा होईल. आणि 17 तारखेला 2 महिन्याचे जुलै आणि ऑगस्ट महिन्याचे पैसे तुमच्या खात्यात जमा होतील. आणि त्यानंतर ज्यांनी तुम्ही फॉर्म भरले, सगळ्यांनी, त्या लोकांनी फॉर्म भरले, फॉर्म भरले तुम्ही, कोणी भरले नसतील त्यांनी भरा, चालू आहे ना.
बोल ना, बोल बोल, वर्षभरात आहे, बोल.
आणि म्हणून सगळ्यांना मी मनापासून धन्यवाद देतो.
नाही, शक्यच नाही.
नीलमताई तुम्हाला धन्यवाद.
वाजले बघ किती, वाजले बघ किती, इथं वर्षभर आहे, 2:45 झाले.
आता वाचलं बरेचसे तिथे आहेत. आणि म्हणून मी आपल्याला सगळ्यांना पुन्हा एकदा मनापासून अनिल, सचिन आपले मनापासून अभिनंदन करतो, सगळ्यांना मनापासून शुभेच्छा देतो.
हा ना, अरे येऊन दे ना, पण न्यूज तर पाहिजे आपण पक्षप्रवेश चालू. मी सांगितलं त्यांना, मेसेज करतो, लेट झाला मला, शक्य नाही.
आणि आता जाताना जेवण करून जायचं आहे आणि म्हणून सगळ्यांना पुन्हा धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय सेवालाल, जय सेवालाल, जय सेवालाल. चला, धन्यवाद.
मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या सन्मान रथाचं उद्घाटन साहेबांच्या हस्ते होणार आहे. तरी सर्वांनी मधून रस्ता सोडावा, समोरून कमी करा गर्दी, समोर.